नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. गेल्या काही दिवसांपूर्वी चांदवड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत झाली आणि अगदी कालच या नगर परिषदेच्या निवडणुकांची घोषणा सुद्धा झाली. त्या दृष्टिकोनातून आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत माननीय श्री मनोज भाऊ बांगरे यांच्यासोबत. मनोज भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
खऱ्या अर्थाने चांदवड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये जे काही नावं आहेत त्यामध्ये अतिशय प्रभावीपणे आपलं अस्तित्व सिद्ध करणारं नाव म्हणजेच मनोज भाऊ बांगरे. मनोज भाऊ, प्रथमतः या निवडणुकीच्या प्रवाहामध्ये घोषणा झाल्यानंतर आपण गेल्या काही कालापासून संपूर्ण चांदवड शहरामध्ये फिरताय, सर्व लोकांना भेटताय, त्यांचं म्हणणं जाणून घेताय, त्यांच्याशी संवाद साधताय. एकंदरीतच मनोज भाऊ बांगरे जेव्हा या लोकांमध्ये, जनमानसांमध्ये, मतदारांमध्ये फिरताय त्यावेळेस लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
माझ्या प्र परीने आता जसं इलेक्शनचं बिगुल वाजलं तेव्हापासून फिरताना जनतेचा प्रतिसाद इतका उत्तम, कुठल्या पक्षाचा हा विचार नंतर विचारता म्हणून भाऊ तुम्ही उभे राहा, एक उत्तम सुशिक्षित कॅन्डिडेट म्हणून लोक माझ्याकडे बघितले जातात.
आपण बघितलं असेल की पक्ष ह्या गोष्टी नंतर ठेवून मनोज भाऊ आपण ही उमेदवारी करावा अशा संदर्भातील प्रतिसाद या ठिकाणी मनोज भाऊंना मिळताना दिसतोय. निश्चित प्रकारे मनोज भाऊ, एकंदरीत या चांदवड शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे, सुसंस्कृत वारसा आहे, अतिशय निसर्गरम्य आपले चांदवड शहर आहे. या दृष्टिकोनातून मनोज भाऊ बांगरे यांना नगराध्यक्ष का व्हावं वाटतं?
नगराध्यक्ष ही संकल्पनाच माझ्या मनात बी नव्हती. सोडत निघाली एस सीची, तेव्हापासून जनतेनेच सोमवारपासून फोन चालू केले का मनोज भाऊ तुम्ही भावी नगराध्यक्ष आहात.
निश्चित प्रकारे, परंतु आपल्याला या शहराचं नगराध्यक्ष का व्हावं वाटतं की जेणेकरून असं काय काम आहे या शहरामध्ये की जे आपण करू शकता?
आता जवळजवळ चांदूरमध्ये भरपूर समस्या आहे. गटारी, रस्ते, पाण्याचा प्रश्न आहे, गणपती आपलं पर्यटन स्थळ देवी चंद्रेश्वर हे सुधारण्यासाठी, वीज आहे, लाईट बिल, लाईट बिलसुद्धा आता हे केलेलं ते मीटर बदललेले, त्याच्याबद्दल बी समस्या आहे.
समस्या आपण बघितलं असेल की अनेक समस्या आहेत की ज्या अर्थाने त्या समस्या जर सोडवायचा असेल तर मनोज भाऊ बांगरे यांचं म्हणणं असं आहे की लोक सांगतायत की आपण ही उमेदवारी त्या ठिकाणी केली पाहिजे. मनोज भाऊ, एकंदरीतच ह्या निवडणुकींची कालच घोषणा झाली, आज देखील आपण जनमानसांमध्ये फिरताय, लोक आपल्याला भेटताय. एकंदरीत या लोकांना या चांदवड शहरामध्ये आणखीन काय काय बदल हवे?
आता साधारणतः सर्वात मोठा प्रश्न आता इथला आमच्या अतिक्रमणचा आहे. अतिक्रमण धारकांना व्यवस्थित गाळे मिळावे, ज्यांची दुकाने गेलेली त्याच व्यक्तींना अगोदर त्यांना प्राधान्य द्यावे.
आपण बघितलं असेल की गाळ्यांचा प्रश्न या ठिकाणी मनोज भाऊंनी सांगितला की अतिक्रमणामध्ये अनेक छोटे मोठे व्यावसायिकांचे त्या ठिकाणी गाळे गेले, त्यांच्या जागा गेल्या, परंतु पुन्हा नव्याने जेव्हा नगर परिषदेने गाळे निर्माण केले, ज्यांचा गाळा पूर्वी होता त्यांनाच हे गाळे मिळावेत अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी मनोज भाऊंनी व्यक्त केली. मनोज भाऊ, निश्चित प्रकारे या चांदवड शहरामध्ये भाजी मार्केट देखील सोमवारी भरतं, आठवडे बाजार ज्याला आपण म्हणतो, त्याही बाजाराच्या अनेक समस्या आहेत की आपण जर बघितलं तर पूर्ण रस्त्यावरतीच सर्व हे लोक त्या ठिकाणी भाजीपाला मांडताना दिसत आहेत.
बाजार बाजार
एकंदरीत याच्यामध्ये आपण काय बदल करू शकता भविष्यामध्ये,
भविष्यात पहिले बाजार कुठे व्यवस्थित बसेल ती जागा पहिले उपलब्ध करावी लागेल. आता जी जागा भरते ती कृषी विभागाची जागा आहे, ती त्या जागेमध्ये पूर्ण रोडवरती बाजार भरला जातो. उद्या अपघात होण्याची शक्यता आहे. लहान लहान मुलं बाजारात येतात, बसण्याची व्यवस्था नीट नाही.
तर त्याला पर्याय काय करू शकतो आपण?
पर्याय तेच ना, मग आपण पहिले जागा उपलब्ध करून घेऊ कुठे व्यवस्थित, जसे नगर परिषदेची जागा असेल किंवा अदर शेतकरी विभागाची जागा असेल, त्यांच्या संग कनेक्ट करून ती जागा आपल्याला भेटते का काय.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे बाजार तळाच्या व्यवस्थेसाठी पर्यायी जागा जर उपलब्ध झाली तर निश्चित प्रकारे त्या ठिकाणी त्या आठवडे बाजाराचं व्यवस्थापन केल्या जाऊ शकतं, असं त्या ठिकाणी मनोज भाऊंनी सांगितलं. मनोज भाऊ, आपल्या या शहराला अतिशय ऐतिहासिक वारसा आहे. अगदी रेणुका मातेच्या मंदिरापासून ते आपला रंगमहाल असेल. निश्चित प्रकारे जेव्हा जगभरामध्ये देशभरामध्ये आपल्या चांदवड शहराच्या पाठीमागे हा ऐतिहासिक वारसा जोडला जातो त्यावेळेस कुठेतरी तुम्हाला नगराध्यक्ष झाल्यानंतर ह्या ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार हेही खरं. त्या दृष्टीने आपण काय प्रयत्न कराल?
त्यासाठी आपल्याला पर्यटन स्थळ हवं पाहिजे. आता जसं मा मागे आता खोकड तलाव वगैरे तिथं बोटिंग वगैरे आता तसं मंजूर झालेलं आहे, पण आता काय तिथं सुधारणा दिसत नाही. स्मशानभूमी स्मशानभूमी पण व्यवस्थित नाही आपली इथे,
आपण बघितलं असेल की ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे, परंतु रंगमहालाचा ऐतिहासिक वारसा आहे, तो रंगमहाल आज पर्यटकांसाठी बंद आहे.
बंद आहे.
निश्चित प्रकारे आपण आल्यानंतर काय त्यात बदल करा?
आता गेली पाच सात वर्षापासून रंगमहाल बंद आहे, त्याचं काम चालू आहे. आताच आमचा कार्यक्रम झाला, आता वक्तृत्व स्पर्धा आली अहिल्यादेवी, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचे, तिथे आम्ही आता गेलेलो असताना पूर्णपणे बंद होता आणि काम चालू आहे तिथे. पण सर्वात आता आपल्या गावातलं नाव म्हणजे अहिल्यादेवी होळकरांचं, तिथं अगोदर रंगमहाल ओपन झाला पाहिजे आपल्याला. तिथं पर्यटक आलेले बा आता त्या कार्यक्रमामध्ये कणकवलीपासून तर फार नागपूर नागपूरपर्यंत लोक आलेले होते. तर हे कधी ओपन रंगमहाल आपला मोकळा झाला तर पर्यटन स्थळाचा निश्चितच फायदा होईल लोकांना, व्यापार वाढेल, गरिबातले गरीब रिक्षावाले असेल त्यांचं सुद्धा.
आपण बघितलं आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे जर रंगमहालाची पुन्हा त्या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी, पर्यटकांसाठी जर त्या ठिकाणी तो खुला केला तर पर्यायाने आजूबाजूच्या सर्व घटकांना त्या ठिकाणी रोजगार व्यवसाय मिळू शकतो, अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी मनोज भाऊ बांगरे यांनी व्यक्त केली. भाऊ, निश्चित प्रकारे चांदवड शहरामध्ये आजही अनेक रस्त्यांच्या समस्या प्रा-, प्रामुख्याने जाणवतात. त्या दृष्टिकोनातून आप या रस्त्यांची सद्यस्थिती काय आणि आपण जेव्हा नगराध्यक्ष होऊ इच्छिता त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये असणाऱ्या या रस्त्यांसंदर्भातलं विजन काय?
आत्ताच रस्त्याची परिस्थिती अशी आहे, तोडा आणि फोडा आणि परत जोडा, या व्यतिरिक्त पुन्हा चांदवडमध्ये रस्त्याची दैन्य अवस्था झालेली आहे. आत्ताच इलेक्शन लागल्यापासून रोडाचे पण काम चालू झालेले आहे. आता प्रत्येक ठिकाणीच रोड करताय असं काही नाही, जिथे रोड केला तिथं काही दिवसांनी पुन्हा पाईपलाईन काढ दिली जाते किंवा नाल्या हे केल्या जातात. फक्त तोडा आणि फोडा हेच कार्यक्रम चालू आहे.
आपण बघितलं असेल की रस्त्यांच्या संदर्भामध्ये बनवा आणि पुन्हा तो रस्ता खोदायचा अशा स्वरूपाचं काम त्या ठिकाणी चालू आहे, हे मनोज भाऊंनी व्यक्त केलं. मनोज भाऊ या शहरामध्ये अनेक सर्वसामान्य नागरिकापासून ते अतिशय प्रतिष्ठित नागरिकापर्यंतचा लोकांचा रहिवास या ठिकाणी आहे. निश्चित प्रकारे त्या दृष्टिकोनातून आरोग्याची सेवा सुद्धा असली पाहिजे. तर या आरोग्याच्या सेवेसंदर्भातील मनोज भाऊ बांगरे यांचं विजन काय?
आता आरोग्याबद्दल म्हटलं तर आत्ता आपल्या ग्रामीण हॉस्पिटलमध्ये कुठलीच सुविधा राहत नाही. आत्ताच आत्ता घटना झालेली, आमचे मित्र अशोक खैरे वारले, ॲक्सिडेंट झाला, तर त्यांना शवपेटी ठेवण्यासाठी उपलब्ध नव्हती. आम्ही दोन चार कार्यकर्ते सरांना रिक्वेस्ट केली आणि ती शवपेटी चालू केली आणि उडवडीची उत्तर द्या सर्व गरिबांकडे म्हणजे लक्ष दुर्लक्ष करण्यात आले.
आपण बघितलं सरकारी हॉस्पिटल असेल किंवा नगर परिषदेच्या संदर्भातील अनेक गोष्टी या ठिकाणी मनोज भाऊ सांगतात की आरोग्य व्यवस्था ही सुधारली पाहिजे. मनोज भाऊ, त्याच्यासोबतच जेव्हा आपण ही निवडणूक जाहीर झाली आणि जाहीर झाल्यापासून आरक्षणाची सोडत झाली, आपण सर्व लोकांमध्ये फिरताय, एकंदरीत लोकांमध्ये फिरत असताना महत्वाचा मुद्दा किंवा महत्वाचा घटक म्हणजे तरुण. या तरुणांचा आपल्याला प्रतिसाद कसा आहे?
तरुण तरुण वर्गांना नोकरी संदर्भात काही नाही, व्यवसायासाठी सुद्धा चांदवडमध्ये काही नाही. यासाठी कुठेतरी अगोदर व्यवसायाचं मार्गदर्शन किंवा कंपनीमधून मुलांना, तरुण मुलांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, यासाठी तर काहीतरी निर्णय घ्यावा लागेल काही.
आपण बघितलं असेल की तरुणांना सुद्धा रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे, अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी मनोज भाऊ बांगरे यांनी व्यक्त केली आहे. मनोज भाऊ, निश्चित प्रकारे निवडणुकीची तर घोषणा झाली काल, या ठिकाणी कालपासनं पूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम सुद्धा जाहीर झालाय. या मुलाखतीच्या माध्यमातून मनोज भाऊ बांगरे ही येणारी जी नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे ही कोणत्या पक्षाकडनं लढवणार?
मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी ज्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे ते पक्ष श्रेष्ठी किंवा कोतवाल साहेब मला उमेदवारी दिल्यास मी त्या त्यांचा विश्वासाचा तडा जाऊन देणार नाही. एकनिष्ठ राहणारा व्यक्ती मी आणि त्यांचं पूर्णपणे समर्थन करेन.
आपण बघितलं असेल की माननीय श्री शिरीष भाऊ कोतवाल यांच्या माध्यमातून या ठिकाणी जर संधी मिळाली तर या नगराध्यक्ष पदाची निवडणूक यशस्वीपणे लढण्याचा या ठिकाणी निर्धार मनोज भाऊ बांगरे यांनी केला आहे. भाऊ, या मुलाखतीच्या माध्यमातून संपूर्ण चांदवड शहरातील मतदार मायबाप आपल्याला बघतायत, आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना काय संदेश द्याल?
निश्चितच मला तुम्ही सेवेची संधी दिली तर चांदवडकरांनो, चांदवडचा विकास हाच पहिले मुद्द्याचा महत्त्वाचा कार्यक्रम राहील आणि जेव्हा जेव्हा तुम्ही मला आवाज द्याल त्या तुमच्या सेवेसाठी मी हजर आहे.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे मनोज भाऊ आपल्या या नगराध्यक्ष पदाच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये आपण सातत्याने भेटणार आहोत. जेव्हा आपण लोकांमध्ये प्रचारादरम्यान जाल, लोकांशी चर्चा कराल, त्यानंतर पुन्हा पुन्हा आपण आपण संवाद साधणार आहोत. आपल्याला या नगराध्यक्ष पदाच्या वाटचालीसाठी आमच्या टीमकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा भेटूयात. आज एवढ्या धावपळीच्या काळातून सुद्धा आज आपण आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.